भविष्यात सांगलीकर घरपट्टी विरोधात रस्त्यावर येणार घरपट्टी वाडीलाल हॉटेल चालक मालक संघटनेचा विरोध सांगली महापालिका प्रशासन आयुक्तांनी घरपट्टीबाबत चर्चा विनिमयसाठी सर्व पक्षीय नेते कार्यकर्ते पदाधिकारी आणि अनेक संघटना प्रमुखांना महापालिकेच्या वसंतदादा सभागृहामध्ये बैठक बोलवली असता घरपट्टीबाबत कोणताही निर्णय झाला नाही महापालिका प्रशासनाने प्रोजेक्टद्वारे कशा पद्धतीनं घरपट्टीची वाढ करण्यात आली हे दाखवण्याचा प्रयत्न केला ही वाढीव घरपट्टी महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे आणि पालकमंत्र्यांच्या मान्यतेने करण्यात आली हे दाखवण्याचा प्रयत्न महानगरपालिका प्रशासन आणि आयुक्त करत होते त्याला सर्वांनी कडाडून विरोध केला महानगरपालिकेत लोकप्रतिनिधींचा कारभार असताना वाढीव घरपट्टीचा ठराव करण्यात आला अशी दिशाभूल प्रशासनाकडून करण्यात आली यावेळी माजी महापौर उपमहापौर स्टँडिंग चेअरमन आणि अनेक सदस्यांनी त्याला कडाडून विरोध केला ठराव वाचून दाखवण्याची सर्वांनी विनंती केली सर्वजण आक्रमक झाल्यावर गडबड गोंधळामुळे आयुक्त बैठक सोडून पळून गेले कोणीही वाढीव घरपट्टी भरण्यास तयार नाही असे सर्वांकडून सांगण्यात आलं हॉटेल चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष शैलेश पवार यांनी महानगरपालिका हत्तीमधील रहिवाशी नागरिक व्यापारी हॉटेल व्यावसायिक यांना वाढीव घरपट्टी मान्य नाही आणि ते भरणार नाहीत अशी आक्रमक भूमिका मांडली आज घरपट्टीबाबत सांगली मिरज भोपाळ महानगरपालिका प्रशासनाने आयुक्तांनी बैठक बोलावली होती लोकप्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित होते कोणताही निर्णय घरपट्टीबाबत झाला नसून घरपट्टी भरण्यास सांगलीतल्या सर्व संघटना असतील राजकीय पक्ष असतील कार्यकर्ते असतील नागरिक का असतील कुणालाही वाढीव घरपट्टी मान्य नाही ज्या पद्धतीनं घरपट्टीची आकारणी केलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने आकारणी केलेली आहे ज्या वेळेला भविष्यात लोकप्रतिनिधी येतील त्याला घरपट्टीची आकारणी व्हावी असं सर्वानुमते ठरलेलं आहे आणि आयुक्तांनी पालकमंत्री महोदयांना जबाबदार धरून ही घरपट्टीची आकारणी करण्यात येते असं वारंवार म्हणत होते पण हे सगळं चुकीचं आहे पालकमंत्री सर्व सांगलीकरांबरोबर आहेत प्रशासनाबरोबर नाही आणि पूर्णपणे आयुक्त दिशाभूल करीत आहेत तर आजच्या बैठकीमध्ये कोणताही ठराव झाला नसून घरपट्टी कोणत्याही प्रकारची आम्ही भरणार नाही सांगली जिल्हा हॉटेल चालक मालक असोसिएशनच्या वतीने सर्व सांगली शहरातील हॉटेल सांगली मिरज कुवट महानगरपालिका हद्दीमधील हॉटेल व्यावसायिक पुणे घरपट्टी भरणणे पुनाली हे मान्य नाही तसेच शैलेश पवार यांनी निवेदन ही आयुक्तंना दिले भविष्यात सर्व सांगलीकर करपट्टी विरोधात रस्त्यावर येणार अशी परिस्थिती दिसत आहे ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा